हळदीच्या कार्यक्रमात किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून तरुणाचा खून झाल्याची घटना घडली आहे. शनिवारी दिनांक एकोणावीस रोजी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. रवीन सोमनाथ गुंबाडे, वय वर्ष तेवीस असे मृत तरुणाचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार एक संशयित ताब्यात असून इतर दोघांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी उशिरापर्यंत खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सविस्तर वृत्त असे, निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटसमोर हळदीचा कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमात तरुणांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादामध्ये रवी कुंभाडे, राहणार चिंचखेड, तालुका दिंडोरी या युवकाच्या गळ्यावर शस्त्राने वार केला. रवीला रुग्णालयात नेताना त्याचा मृत्यू झाला आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, पिंपळगाव बोला.